ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्त आहे लक्षात घ्या ब्राह्मणांच्या शासनामध्ये हो तुम्ही काम करता लक्षात ठेवा ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवू एका एक दिवस आणि तुम्ही म्हणाल तिथे येतो एकत्र करा तुम्ही लक्षात घ्या तुझ्या हरामखोर रेकॉर्ड कर रेकॉर्ड तो या बापाला ब्राह्मणांना बोलशील ना ब्रामचोडून लक्षात ठेव ब्राह्मणाचा शब्द काढशील ना ज्या दिवशी परशुनो परशुद्ध म्हणजे म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत कर होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या साहेब ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्त आहे लक्षात द्या ते नाही नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे कुणी रामचंद्र राम मध्ये अमात्य कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवलं कोणी वाचवलं भाजीप्रभू नसते तुझं महाराज नसा जिवंत लक्षात ठेवा अरे सांगितलं तुम्हाला नवीनच काय नवीनच भाजीप्रभून कार तुमचे पळून कोण तुमचे महाराज गेले पळून पळून गेले मग काय बोलताय <laughs> तुम्ही तुम्ही इतिहास पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही ब्राह्मणांना ना शिव्या दिल्याने काही नाही तुम्ही तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत तुम्ही रेफरन्स दिला कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचं पुस्तक वाचा सांगा ना लोकांना जेम्स जेम्सले काय म्हटलं हु इथं बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा ना मग लोकांना ते कशाला घाणे सांगू काय का ते सांगाल ते सांगाल का उद्या कोणी तुम्हाला काय माहिती शिवाजी महाराज तुम्हाला काय बोल लोकांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका लक्षात घ्या मी तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं तुम्ही आपल्याला कुठल्या एबीपी माझा कोणत्या एबीबीन कोणत्या चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाटवाडी करू नका ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवू एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो तिथे मराठी एकत्र करा तुम्ही लक्षात घ्या या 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 असेल तर या समजलं शिवाजी ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी काय बोललो विषारी बोलले तुम्ही कुठल्या कुठल्या रेफरन्सनी बोलले कुठल्या बोलले तुम्ही माहिती तुम्हाला कुठला कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता त्या लक्षात घ्या हो का तुमच्या छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं उषद घ्या आता ऐका तुमचं नाव हो काय बाबासाहेब पुरंगरे कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका इतका द्वेष इतका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही प्रशांत कोरटकर वर सर्च करा प्रशांत कोरटकर पळायचं काय हे असली तुझ्यासारखी लई बघितल्या माघर चोड हॅलो माघर चोता हा हो चाले हरामखोर रेकॉर्ड कर रेकॉर्ड तुझ्या बापाला ब्राह्मणाला कोलशील लक्षात ठेव येऊन मारेल माझ्या तुझा ब्राह्मणाचा शब्द काढशील ना ज्या दिवशी परशुरा परशु गाडी घुसतील माझ्या सुद्धा लक्षात ठेव परशुरामा तुला तिथे मारेल बघ परशुरामाला की नाही आमच्या श्रीरामानं चार वेळा तुम्ही साले माझर लोक आहेत तुम्ही ब्राह्मणांना टार्गेट करता हरामखोर हो तुमची तुमचा इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही ब्राह्मणाची मादर सुद्धा तुम्ही लोक आहे हराम हरामखोर हो। सांगितलं तुझे काय बोलता काय औसडीचे हो काय करता अरे इतिहास काय कोणता इतिहासून मारेल माझर सुद्धा तू जास्त करू नको येणा चालू हा तुझा फायनल कॉल आहे याच्यानंतर ब्राह्मणामध्ये <स्टेरे> एक शब्द काढशील ना ब्राह्मणाबद्दल काही जाहीर काय तुला सांगतो कोण ब्रामण आणि कुठली काय असली उडवत आहे संभाजी राजाने अरे हत्तीच्या पायी देऊन मारलोला पायी देऊन मारलं संभाजी राजाने आमच्या तुझ्या संभाजी दत्तला तुझी लायकी कळते भेटू काय भेटूस तू सांगतो ओके आल्या सांगतो तू आरम खोरा मला तुझ्या शिव्या दिल्यास ना त्यापेक्षा जास्त शिव्या मला देत आहेत तुझ्या पेशवाईचे तू लोकांचा ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला चुतिया ब्रिटिशांचा इतिहास सांगतो काय दिला ते वाच पहिले बाबा बाबा बाबासाहेब बद्दल प्रॉब्लेम आहे तुला तुला याच्याबद्दल प्रॉब्लेम आहे तुला पेंडारकाबद्दल प्रॉब्लेम आहे अरे त्या पेंडारकरण संभाजी महाराजांची बदनामी केली त्यांची मंजुळात स्वराज स्वराजांचे कमला पिक्चर काढून तू सांग केलं तेव्हा केलं नाव काय नाही कुठे त्याला तुझं तू करायचं होतं ब्राह्मण होता का संभाजी महाराजांना ब्राह्मण होता का हरामखोरा बघे लय शान आहे तिथं नागपूरमध्ये तुझ्या मायची साय हरामखोर तुला शिव्या दिला की नाही तुझ्यापेक्षा जास्त शिव्या मी देऊ शकतोय काय माझ्यावरती संस्कार नाही तुझे संस्कार ते आहेत आईबाबत शिव्या द्यायचे म्हणजे काय तुम्ही मोठे झाले छान आहे तुझ्याचे पाय ताटू काटू मोठे झाले तुम्ही तुम्ही काय सांगता